शेतकरी बांधवांना 100% आत्मनिर्भर बनवणारा all in one 7 HP Indian power weeder rotavator. शेतकरी बंधूंनो, रोटावेटरसोबतच वखर, कुळव, रेझर, मोगडा, पास, कोळपे, डवरे, लोखंडी व रबरी टायर सर्व अवजार एकाच मशीनला असलेला हा इंडियन पॉवर वीडर रोटावेटर शेतकरी बांधवांना सर्वच प्रकारच्या पिकांच्या फळबागेच्या आंतरमशागतीसाठी उपयुक्त आहे. तर याच्या माध्यमातून तुम्ही ज्या काही आपल्या फळबागा असतील, डाळिंब, द्राक्ष, आंबा, केळी, सीताफळ या व अन्य फळबागांमध्ये रोटावेटर किंवा वखरणी किंवा कुळव करू शकता. तसेच कापूस तूरमध्ये तुम्ही वखरणी करू शकता. सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका, गहू, बाजरी या पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणीचं काम करू शकता. तर याला 3 फुटाचा ॲडजस्टेबल रोटावेटर आहे 32 ब्लेडचा. तर Indian Agro Industries, Chakan, Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच. शेतकरी बंधूंनो नमस्कार. आंतरमशागतीचा बादशाह 7 HP Indian power weeder rotavator. तर शेतकरी बंधूंनो, ऑल इन वन म्हणजे सर्व अवजार एकाच मशीनला असलेला हा all in one power weeder Indian Agro Industries, Chakan, Pune या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहे. तर याला समोर तुम्ही पाहू शकता की 3 फुटाचा रोटावेटर आहे 32 ब्लेडचा, जो 2 फूट, 2.5 फूट आणि 3 फूट असा ॲडजस्टेबल आहे. तसेच याला पाठीमागे जे आपण अवजार दिलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला हे सोयाबीन, ज्वारी, हरभऱ्यासाठी कोळपणे, खुरपणे, डवरणी यंत्र आहे, ज्याला 2 पासा आपण दिलेले आहेत. तसेच पाठीमागं वखर आहे, जे कापूस तूर वखरण्यासाठी चालतंय. तिरी आहे, 3 फणी मोगडा किंवा कल्टिवेटर तुम्ही म्हणू शकता. तर ही सर्व अवजारे, रेझर आहे, ही सर्व अवजारे एकाच मशीनला जोडता येतात. तर कापूस तूर वखरणी असेल किंवा सोयाबीन, ज्वारी, हरभरा कोळपणे, खुरपणे, डवरणी असेल किंवा सर्वच पिकांची व फळबागेची आंतरमशागत रोटावेटर सहाय्याने करणं असेल, सर्व कामे तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. Indian Agro Industries, Chakan, Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. याला 2 फॉरवर्ड गिअर आहेत, एक रिव्हर्स गिअर आहे. तसेच लोखंडी टायर देखील आपण याच्यासोबत देतोय. तर ही अवजारे अतिशय मजबूत, हेवी आणि ॲडजस्टेबल पद्धतीनं इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज, चाकण, पुणे यांनी बनवलेले आहेत. तर ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळेल. अधिक माहिती.